भैरव हे शिवाचे एक रूप असून आठ भैरवांच्या प्रमुखाला अष्टभैरव व अष्टभैरवाच्या प्रमुखाला काळभैरव असे संबोधले जाते. काळभैरव म्हणजे भयापासून रक्षण करणारा. हे काळभैरवाचे मंदिर महाराष्ट्रात अनेक ठिकाणी आहेत. यातील गडहिंग्लज तालुक्यातील बड्याची वाडी येथील डोंगर कपारीत असलेले काळभैरव मंदिर जिल्ह्यात विशेष प्रसिद्ध आहे. हे देवालय जागृत व नवसाला पावणारे आहे अशी भाविकांची श्रद्धा आहे. या देवाची जत्रा गोंड्याची जत्रा म्हणून परिचित आहे. हे मंदिर पुरातन असून मंदिराच्या स्थापत्यशैलीवरून ते सातशे ते आठशे वर्ष प्राचीन असावे असा अभ्यासकांचा अंदाज आहे. चारशे वर्षापूर्वी या मंदिराला विविध भेटी व देणगी मिळाल्याची इथे नोंद आहे. नमस्कार मित्रांनो, मी विकास निकम स्वागत करतो तुमचं आपल्या ह्या नवीन व्लॉगमध्ये. आज आपण याला आलेलो आहोत गडहिंग्लज या ठिकाणी बड्याची वाडी येथे प्रसिद्ध असलेलं श्री काळभैरवनाथ मंदिर. मित्रांनो, हे मंदिर खूप प्राचीन आणि पुरातन आहे. या मंदिराची ख्याती खूप दूरवर पसरलेली आहे महाराष्ट्रात, तसेच महाराष्ट्राच्या बाहेरून अर्थातच कर्नाटक आणि आसपासच्या राज्यातून इथं भक्त भाविक जण येतात आणि देवाचं दर्शन घेतात. आणि अशी आख्यायिका आणि अशी ख्याती आहे की हा देव सर्व व्यक्तींना भक्तिभावे श्रद्धा, उपासना आणि पूजा केल्यावरती पावतो. मित्रांनो, चला आपण दर्शन घेऊया. लाल बेसॉल्ट पाषाणात बांधलेले हे मंदिराचे स्वागतद्वार. या प्रवेशद्वाराच्या मध्यभागी वरच्या बाजूला गणेशाची मूर्ती आहे. चला मित्रांनो, आपण श्री काळभैरवनाथ बड्याची वाडी गडहिंग्लज या ठिकाणी आलेलो आहोत आणि इथं देवाचं दर्शन घेण्यासाठी आता आपण मार्गस्थ होत आहोत. इथं समोर बघू शकता आमचे चिरंजीव भर उन्हामध्ये कुठे चाललाय तुम्ही? ओ पाहुणं,
ते पण दिसतंय.
आईस्क्रीम दिसतंय. बापरे, व्लॉग चालू करायच्या आधीच आम्हाला मागणी आलेली आहे आमच्या मुलाची, आईस्क्रीम पाहिजे. आणि काय आईस्क्रीम खाऊन आजारी पडायचं नाही ना? नक्की?
मी ते खाणार आहे.
बरं ठीक आहे, चला जाऊया आम्ही. मध्येच ट्विस्ट आलेला आहे. आमच्या चिरंजीवनी व्लॉग चालू होण्याच्या आधीच आईस्क्रीमची मागणी केलेली आहे. जर ही मागणी पूर्ण नाही झाली तर कदाचित हा व्लॉग पूर्ण होण्यासाठी अडथळा निर्माण होण्याची खूप दाट शक्यता निर्माण झालेली आहे. चल चल मम्मी, ते आपण आणूया.
पप्पा, ट्रिपला कशाला आले?
हम्म?
ट्रिपला काय तर घेऊन आले की.
काय रे, ट्रिपला आलेत ना?
हो.
हम्म.
हं?
ट्रिपला आलेत.
ट्रिपच इथं रंग आहे.
जंगल.
किती झाले? हे मंदिर बड्याचीवाडी गावच्या सीमेपासून काहीसे दूर डोंगराच्या पायथ्याशी रस्त्यापासून खालच्या भागात स्थित आहे. लाल बेसॉल्ट पाषाणात बांधलेले मंदिराचे स्वागतद्वार वैशिष्ट्यपूर्ण आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूस सुमारे सहा फूट लांब व दोन फूट रुंद आयताकृती स्तंभ व त्याला लागूनच चौथऱ्यावर दोन दोन गोलाकार नक्षीदार स्तंभ आहेत. या प्रवेशद्वाराच्या मध्यभागी वरच्या बाजूला गणेश मूर्ती आहे व त्यावर तीन कळस आहेत. येथून मंदिराकडे जाण्यासाठी पायरी मार्ग आहे. पायऱ्यावर असलेल्या एका चौथऱ्यावर भगवान शिवाची सुंदर ध्यानस्थ मूर्ती आहे. सभामंडप, गर्भगृह व उंचच्या उंच शिखर अशी या मंदिराची रचना आहे. मुख्य मंदिराला लागून नव्यानेच बांधलेला दुमजली दर्शन रांग मंडप आहे. नमस्ते. अ, आज आम्ही सहकुटुंब सहपरिवार अ, देवबाप्पाच्या दर्शनाला आलेलो आहोत. तर अ, देवाविषयी आम्हाला प- थोडीफार माहिती मिळू शकेल का आपल्या माध्यमातून, जेणेकरून आपल्या जे यूट्यूबवरती प्रेक्षक आहेत अ, तर ते अ, जाणू शकतील, अ, इथं येऊन अ, देवाचं दर्शन घेऊ शकतील.
श्री क्षेत्र काळभैरव मंदिर बड्याचीवाडी गडहिंग्लज या मंदिराला किमान सातशे ते आठशे वर्षापूर्वीचा इतिहास आहे. ही पहिली मूर्ती जी बघताय ती कालभैरवांची आहे, ती स्वयंभू मूर्ती आहे.
ओके.
ती दुसरी मूर्ती आहे ती कालभैरवांच्या पत्नी जोगेश्वरी आणि तिसरी मूर्ती आहे ती शेषनारायण.
ओके. ओके.
पत्नीला शक्यतो सगळ्या ठिकाणी देवीदेवतांनी डाव्या स्थान दिलेलं आहे.
ओके.
तिथे ते कालभैरवांनी च्या बाजूला पत्नीचे स्थान जे उजवं आहे.
ओके.
देवाने देवीला जिंकून आणल्यामुळं देवीला उजवं स्थान दिलेलं आहे इथे.
अरे वा वा. आणि इथं यात्रा, जत्रा, सण, उत्सव कधी होतात?
यात्रा वर्षातले तीन उत्सव सगळ्यात मोठे होतात.
ओके.
दसऱ्यात नऊ दिवस नऊ पूजा वेगवेगळी कालभैरवांची बांधली जाते.
ओके.
त्याच्यानंतर जयंती उत्सव असतोय मार्चमधल्या कार्तिक कृष्ण पक्ष अष्टमीला असतोय, जो आता परवा दिवशी झालेला आहे.
हां हां. ओके.
आणि तिसरा म्हणजे फेब्रुवारी महिन्यातल्या पौर्णिमेनंतर दुसऱ्या दिवशी ही Kolhapur जिल्ह्यातली ज्योतिबा डोंगरावर नंतर दुसरी सगळ्यात मोठी यात्रा भरते.
अरे वा. ओके. अरे वा. ह्या पंचक्रोशीमध्ये संबंध ह्या परिसरामध्ये देवाची प- ख्याती पसरलेली आहे दूरवर.
होय होय, ही कर्नाटक कर्नाटक
तर हां, तर मला अ, हे विचारायचं होतं आपल्याला की अ, अशी आख्यायिका काय आहे देवाविषयी जे लोकांमध्ये श्रद्धा, भावना, उपासना लोक करतात?
देवाला पाव म्हणजे नवसाला पावणार, भक्तांच्या नवसाला पावणारा देवा हा.
ओके.
इथं प्रामाणिकपणे सेवा केलेली म्हणजे कधीही वाया जात नाही. इथे प्रत्येक भक्तांची इच्छा पूर्ण केली जाते.
ओके.
कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा या तिन्ही राज्यातून या देवाला दर्शनासाठी लोक उत्साहाने येतात.
ओके. अरे वा. Thank you so much sir. आपलं नाव सम अ, Omkar.
Omkar Guru.
Okay, thank you so much तुम्ही आम्हाला ही सुंदर माहिती दिल्याबद्दल.
गर्भगृहाच्या प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूस दोन नंदी व शंकराचे उठाव शिल्प आहे. शिल्पाच्या मागे प्रभावळीवर व भिंतीवर पानाफुलांची सुंदर नक्षी आहे. गर्भगृहातील उंच वज्रपीठावर काळभैरव, जोगेश्वरी देवी व नागेश्वर अशा काळ्या पाषाणातील तीन मूर्ती आहेत. जोगेश्वरी देवीची मूर्ती काळभैरवाच्या उजव्या बाजूस आहे. असे सांगितले जाते की देवाने युद्धात जिंकलेली ही शक्ती असल्याने जोगेश्वरीचे स्थान नेहमी काळभैरवाच्या उजव्या बाजूस असते. काळभैरव व जोगेश्वरी देवीच्या डाव्या हातात तलवार तर उजव्या हातात अमृत पात्र आहेत. दोन्ही मूर्तींच्या वर कीर्तिमुखी शिल्पे आहेत. या तिन्ही मूर्ती संगमरवरी मखरात आहेत व त्यावर मोदकाच्या आकाराचे शिखर आहे. या मंडपात भाविकांना बसण्यासाठी बाकड्याची व्यवस्था आहे. मुख्य मंदिराच्या सभामंडपाच्या प्रवेशद्वारावरील दोन्ही नक्षीदार स्तंभ महिरपी कमानीने एकमेकांशी जोडलेले आहेत. सभामंडपाच्या प्रवेशद्वाराजवळ एक कासव व दोन संगमरवरी गजराज आहेत. सभामंडपात चार कोनात चार नक्षीदार स्तंभ असून त्यावर कणी व हस्त आहेत. हस्तावर दगडी तुळ्या आहेत. छतावर कमळ फुलांची नक्षी आहे. आटोपशीर सभामंडपाच्या पुढील बाजूस गर्भगृह आहेत. माघ कृष्ण द्वितीयेला काळभैरव देवाचा जत्रोत्सव साजरा केला जातो. या जत्रेस महाराष्ट्रासह कर्नाटकामधून लाखो भाविक येतात. या दिवशी भल्या पहाटे देवाचा महाअभिषेक करून पूजा केली जाते. मुरगुड गावातून काळभैरवाची पालखी देवळात येऊन उत्सव मूर्तीची पूजा होऊन देव पालखीत बसून ग्रामप्रदक्षिणेस निघतात. मंदिर परिसरात उजव्या बाजूस महादेव मंदिर आहे. या मंदिरातील भल्या मोठ्या नंदीच्या पाषाण मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे त्याच्या पाठीवरील माळ ही कीर्तिमुखाची आहे. येथे दत्त व बाळभैरव मंदिरे आहेत. या मंदिरात हनुमानाची छोटी प्राचीन उठाव शिल्पे आहेत. प्रदक्षिणा मार्गावरील प्रत्येक देवस्थानाला काळभैरव भेट देतात. पालखी सोहळ्यात भाविक देवाच्या सासनकाठीस गोंडे बांधतात. आकाशकंदिलाच्या आकाराचे हे गोंडे सासनकाठीस बांधण्याच्या या परंपरेमुळेच ही जत्रा गोंड्याची जत्रा म्हणून परिचित आहे. पालखी मंदिराकडे जाताना सासनकाठीवरील मोठे गोंडे प्रवेशद्वाराजवळ बांधले जातात, तर लहान गोंडे सासनकाठीसोबत मंदिरापर्यंत नेले जातात. यात्रेत मिळणारा नडगी लाडू, करदंड हा सुकामेवा व गूळ वापरून केलेला प्रसाद हे या यात्रेचे जत्रेचे विशेष आकर्षण असते. मंदिरात महाशिवरात्री, दसरा, दिवाळी, त्रिपुर पौर्णिमा आदी वार्षिक उत्सव मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात. नक्की या, अवश्य भेट द्या ह्या सुंदर अशा मंदिरात.